काही वर्षापूर्वी अल्ताफ राजा यांचं एक गाणं व्हायरल झालं होतं आणि त्या गाण्यामध्ये काही शब्द होते की चोरी की मोहब्बत में अक्सर यही होता है, चोरी की मोहब्बत में अक्सर यही होता है, दरवाजे से जाते हैं, दरवाजे से जाते हैं, खिडकी से निकलते हैं. म्हणजे दरवाजानं प्रवेश करतात आणि खिडकीतून बाहेर पडतात. चोरीच्या प्रेमामध्ये अशा घटना घडतात हेच सांगणं अल्ताफ राजा यांचं त्या काळामध्ये होतं आणि तेच गाणं आता तरी या व्हिडिओला लागू होतंय, कारण की सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमध्ये स्पष्टपणानं दिसतंय की एक महिला एका रूमच्या खिडकीतून बाहेर पडते, गॅलरीमधून भिंतीवर उड्या मारून दुसऱ्या ठिकाणी पळून जाते. असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. पण मात्र हा व्हिडिओ नेमका काय आहे, कुठला आहे, ती महिला नेमकी अशा पद्धतीनं का पळून जाते याची सुद्धा उत्सुकता अनेकांना लागलेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय घडलंय हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता सध्या सोशल मीडियावर हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडामधला असल्याचं सांगितलं जात आहे, कारण की सोशल मीडियावर अशा पद्धतीनं त्या खाली लिहून असं सांगितलं जात आहे. परंतु ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ व्हायरल झाला त्याची माहिती घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केला तेव्हा समजलं की उत्तर प्रदेशातल्या याच ग्रेटर नोएडामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचं काही वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं. दोघांचा संसार सुखाचा सुरू झाला होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र नवरा कामासाठी दुसऱ्या गावामध्ये जात होता, दुसऱ्या मोठ्या शहरामध्ये जात होता, तर बायको घरामध्ये एकटीच राहत होती आणि तिला करमत नसल्यामुळं ती फोनचा वापर मोठ्या प्रमाणात करत होती. मग त्या महिलेला मोबाईलचा नाद लागला होता आणि याच मोबाईलच्या माध्यमातून तिची ओळख एका परपुरुषासोबत झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर ती आता लपून लपून छपून छपून त्या प्रियकराला बोलू लागली आणि प्रियकराला बोलत असताना नवऱ्यापासून या सगळ्या गोष्टी लपून ठेवू लागली. पण मात्र नवरा जेव्हा बायकोला कॉल करायचा तेव्हा तिचा फोन बिझी यायचा. मग तो विचारायचा, तू नेमका कोणाला बोलतीयस, काय बोलतीयस, तुझा फोन नेमका बिझी का येतोय? असं जेव्हा नवरा बायकोला विचारायचा तेव्हा ती सांगायची, तुम्ही का माझ्यावर संशय घेता का? मी माझ्या मैत्रिणीला बोलू लागले, मी माझ्या घरी बोलू लागले, मी याला बोलू लागले, मी त्याला बोलू लागले, असे कारणं देऊ लागली आणि उलट नवऱ्यालाच भांडू लागली. मग या सगळ्या गोष्टींमुळं नवऱ्याला बायकोवर संशय आला की बायकोचं नक्कीच काहीतरी लफडा आहे, ही जरा घराबाहेर सुद्धा जात आहे, फोनवर सुद्धा मोठ्या प्रमाणात बोलत आहे, हिचं नेमकं प्रेम प्रकरण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न जेव्हा नवऱ्यानं केला तेव्हा नवऱ्यानं तिचा पाठलागच सुरू केला. पण मात्र बायकोला सुद्धा नवऱ्याबद्दल शंका होती की त्याला आपलं लफडं माहीत झालंय, म्हणून ती सुद्धा सावधगिरीनं सगळ्या काही गोष्टी करत होती. पण मात्र एक दिवस जेव्हा नवरा म्हणला की मी आता कामानिमित्त दुसऱ्या गावामध्ये जात आहे, दुसऱ्या शहरामध्ये जात आहे, 2-3 दिवस वापस येणार नाही, असं जेव्हा बायकोला सांगितलं तेव्हा बायको म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही. पण मात्र मनातली मनात ती मोठ्या प्रमाणात खुश झालेली होती आणि नवरा कधी घराबाहेर जातो याचीच वाट पाहू लागली. अखेर नवरा घरा सोडून बाहेर गेला आणि तिकडं निघलोय म्हणून असं सांगितलं तेव्हा बायकोनं सुटकेचा निश्वास सोडला आणि तिनं थेट प्रियकराला फोन केला आणि फोन केल्यानंतर त्याच्यासोबत जवळच्याच एका लॉजवर सगळं काही करण्यासाठी गेली. पण मात्र नवरा दुसऱ्या गावाला गेलाच नव्हता, तो त्याच शहरामध्ये लपून बसला होता आणि तो बायकोचा पाठलाग करत होता. जेव्हा त्याला समजलं की त्याची बायको जवळच्या एका लॉजवर गेलेली आहे आणि एका रूममध्ये जाऊन परपुरुषासोबत अशा पद्धतीनं करते, तेव्हा त्यानं तात्काळ ते लॉज गाठलं, लॉजचं दार वाजवलं. जसं त्या महिलेला माहीत झालं तिचा नवरा आलाय, तसं तिनं त्या लॉजच्या मागच्या दरवाजातून उडी मारली आणि त्या ठिकाणाहून फरार झाली आणि पळतानाचा तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि मोबाईलमध्ये सुद्धा रेकॉर्ड केला. अखेर त्या नवऱ्यानं स्वतःच्या बायकोविरोधात रीतसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. तिनं त्याला फसवलेलं आहे, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, त्याला आता तिच्यासोबत राहायचं नाही असा निर्णय त्या नवऱ्यानं घेतलेला आहे. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाची चर्चा जोरदार पद्धतीनं सुरू आहे. सध्या विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय. महिला, मुली, तरुणी यांना लग्नाचं, नोकरीचं, पैशाचं आमिष देऊन सगळं काही केलं जात आहे. हे सगळे प्रकार कशामुळे घडतायत, काय घडतायत, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.